पण मगाच्या मुद्द्याकडे परत जातो मी. समाजांमध्ये तेढ निर्माण झाली, तुम्ही ती मान्य करत नसलात गोष्ट, तरी सुद्धा काल जरांगे पाटील एक विधान, तुम्ही बघा मोर्चाला तुम्ही गेलात जरांगे पाटलांच्या, तुम्ही तिथे गेला, <clears throat> ते मराठा समाजाच्या मोर्चाला गेलात,
काय नाही नाही एक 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 मिनिट ऐका. मराठा समाजाचे म्हणून ते मोर्चे नाहीत. बीडमध्ये आमच्या हत्येविरुद्ध बीडच्या पहिल्यांदा बीडचा मोर्चा झाला.
Santosh Deshmukh यांच्या हत्येविरोधात झालेले मोर्चे म्हणूया. हम्म
त्या मोर्चाला तो मोर्चा आयोजित करताना सगळ्या जातीपातीच्या लोकांनी मोर्चा आयोजित केला होता.
हम्म
त्याला बारा बलुतेदार बारा ऐका.
नाही नाही माझा माझा मुद्दा पुढचा आहे, झाला. हम्म
आणि जरांगे पाटील साहेबांच्या बद्दलही जे तुम्ही बोलताय ना, हा
ते काल जे म्हणाले स्टेटमेंट, ते चिथावणीखोर तुम्हाला वाटत नाही का?
ठीक आहे ना, मला नाही नाही तुम्हाला चिथावणीखोर जरांगे पाटलांचं हे चिथावणीखोर वाटतं.
जरांगे पाटील म्हणतात की घरात घुसून घुसून मारू. हा,
तुम्ही किती खालच्या पातळीवर तुमची सोशल मीडिया पॉवरफुल आहे.
सोशल मीडिया सोडा, जरांगे एक लोकमान्य नेते आहेत ना, सोशल मीडियावरची लोक टाळकी जी चार टाळकी आहेत ना, जरांगे पाटील हे लोकमान्य नेतृत्व आहे ना समाजाचं.
मग सोशल मीडिया काय, ते जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या दैवत झालेले आहेत सध्या.
बिलकुल.
हा,
बघा, सोशल मीडियावरची चार ट्रोल करणारी पोरं आणि जरांगे पाटील काहीतरी फरक आहे ना. जरांगे पाटलांनी भाषा वापरणं घरात घुसून घुसून मग तुम्ही सारखा सारखा एक मुद्दा म्हणतात की मुद्दा भरकटायला नको, मुद्दा भरकटायला नको. जरांगे पाटलांनी खुद्द मुद्दा भरकटावला नाही का?
हे बघा, मला त्या विषयावरती जास्त बोलायला लावू नका. ह्या विषयावरती तुम्ही जरांगे पाटील साहेबांनाच बोलू शकता, परंतु ऐका, जरांगे पाटलांच्या वरती तुम्ही बोलला, तुम्ही काय कमी बोलला जरांगे पाटलांवर मागे?
नाही, पण तुम्ही मुद्दा काय, तुम्ही बघा, तुम्ही मुद्दा लावून धरतात. हम्म हम्म
आणि ही अशा गोष्टीची चीड येऊन जर एखादा माणूस बोलत असेल, जरांगे पाटील बोलले ठीक आहे, चुकीचं बोलले, तुम्ही केले ना दोन चार याच्यामध्ये गुन्हे दाखल केले त्यांच्यावर, चार चार पोलीस स्टेशनला.
हम्म समर्थन करता का तुम्ही अशा बोलण्याचं?
मी अजिबात समर्थन नाही करत, पण तुम्ही तुमचे लोक जे आहेत कसे वागतात, काय वागतात याचंही थोडंसं भान ठेवलं पाहिजे ना.
हम्म
तुमचे समर्थक लोक जरांगे पाटलांना साड्या नेसवायच्या, जरांगे पाटलांना अमकं करायचं, हे चालतं का मग? असं थोडीच आहे. मग त्यांनी दोन्हीकडनंही संयम सुटतोय. मी काय संयम बियम सोडलेला नाही. ते तर काल माझ्यावरती गुन्हा दाखल करा मागणी करत होत.
हम्म हम्म
मी असंसदीय शब्द कोणताच वापरला नाही, ना धनंजय मुंडेंच्या विरोधात वापरला, ना पंकजाताईंच्या विरोधात वापरला, ना वाल्मिकांना कराडांच्या बाबतीत वापरला, तरी माझ्यावर गुन्हा दाखल करा. ह्या आपल्या ताई आहेत, अंजली ताई, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
दमाने.
अजून कोण बोललो, जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल करा, संदीप क्षीरसागरवर गुन्हा दाखल करा, बजरंग सोनवणेवर गुन्हा दाखल. अरे म्हणजे तुम्हाला बोलायचं सुद्धा नाही. लोकशाहीमध्ये आम्ही जे आम्ही बोलतोय ना, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे. तुमच्या दबावाखाली आम्ही गप्प बसणार नाही. बाबासाहेबांनी अधिकार दिलाय, बाबासाहेबांचा अधिकार आम्ही वापरणार. आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आम्ही निश्चितपणे हे करणार. जरांगे पाटील बोलले म्हणून तुम्हाला आत्ता राग येतो, हा, तर तुम्ही सुद्धा जरांगे पाटलांवरती कोणत्या खालच्या दरावरती, तुमचेच लोक या सोशल मीडिया कोणाचे आहेत, हे जनरल समाजाची सोशल मीडिया आहे का?
हम्म हम्म.
तुम्ही त्यातले अकाउंट उघडून बघा ना, सगळ्याचे ते काय ते ब्लॉक केलेले असतात, काय म्हणतात ते मला शब्द, profile picture, blocked profile picture वरून तुम्ही सगळ्यात विष कालवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते कोणाची हे करते ना सोशल मीडिया, ती अगोदर तपासून बघा.
हम्म. Profile picture block केलं. हम्म. पण तुम्ही ही सगळी जी आरोपांची राळ उठवलेली आहे अण्णा, त्याच्यामुळे सरकारच्या इमेजवरती परिणाम होत असं तुम्हाला वाटत नाही का?
काय ना काय आमच्या मुख्यमंत्र्यांवर
सरकार तुमचं नव्याने आलेलं आहे, तुमच्या सरकारमधल्या एका मंत्र्यावरतीच तुम्ही गंभीर स्वरूपाचे गुन्हे आरोप करतायत.
माझ्या मी गंभीर स्वरूपाचा काय फक्त त्यांच्यावर खुनाचा आरोप नाही केला मी अजून.
अहो पण त्याच्याशी तुम्ही कनेक्शन जोडता ना सरकारमधल्या एका मंत्र्याचा.
कनेक्शन नाही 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 खंडन
सरकार येऊन आपण बघा, जुम्मे जुम्मे नऊ दिन नाही हुए सरकार आके, तुम्ही लगेच आरोप सुरू करतायत.
की आता ह्या सरकारमधलं कुठं आता जुम्मे जुम्मे सरकार आलं, याच्या अगोदर नाही नाही ही घटना अगोदरच्या आहेत ना, जे त्यांच्या बंगल्यावरती बैठका झालेल्या आहेत त्या बैठका अगोदरच्या आहेत, त्या बैठका अगोदरच्या आहेत, त्या आत्ताच्या बैठका कुठे आहेत?
आपण लगेच सरकार आल्या आल्या हम्म. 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 हम्म.
हे नवीन सरकार आले त्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आमचे साहेब उपमुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते.
हम्म.
आत्ताच्या सरकारमध्ये आम्हाला थम्पिंग मेजॉरिटी दिलेली, maharashtra मध्ये असं मॅन्डेट कधीच दिलेलं नाही, पहिल्यांदा मॅन्डेट दिलाय आणि भाजपाला सर्वाधिक जागा जास्त निवडून दिल्यात.
हम्म. हम्म.
म्हणजे चेहरा जो आहे, आणि आता बघा ना लोकांचा विश्वास कोणाकडे आहे, न्याय कोणाला मागायचा आहे?
हम्म.
आम्ही फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनाच न्याय मागू शकतो, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या याच्या बाबतीत.
हम्म.
आणि जरांगे पाटील एक शब्द सुद्धा बोलले नाही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीत.
हम्म. दादांबद्दल काय वाटतं तुम्हाला, अजित दादांबद्दल?
आणि नाही नाही देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल जरांगे पाटील काय बोललेत का?
हम्म.
मग जो ज्या वेळेस तुम्ही जरा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना टरबुजा कोणी केलं, खरबुजा कोणी केलं, कोणाच्या सोशल मीडियाने केलं, कोणाच्या केलं?
हम्म. कोणाच्या
हे काय ह्यांच्या ह्याच नेत्यांच्या, जे आमच्या जिल्ह्यातले नेते आहेत यांनीच केलं ना,
नाव सांगा, कोणाच्या? हम्म. धनंजय मुंडेंनी केलं की पंकजा मुंडेंनी केलं?
दोघांनी बी केलं, दोघांनी केलं असं म्हणतो मी.
हम्म. जरा जरांगे पाटील पण पण जरांगे पाटलाचे समर्थक पण तर बोलत होते.
सेम समर्थक आहेत ते. अहो अहो जरांगे, एक मिनिट ऐका, जरांगे जरांगे पाटलांनी अतिशय खालच्या दर्जाची वापरली, मग त्यावेळेस तुम्ही जरा देवेंद्र फडणवीस साहेबांची बाजू घेतली का?
तुम्हाला मी दाखवू का अकाउंट देवेंद्र फडणवीसांवरती जरांगे, खुद्द जरांगे पाटलांनी कुठली भाषा वापरली आहे? हम्म. हम्म.
यांनी घेतली? कोणी नाही घेतली.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात अगोदर ट्रोल करायला तुम्हीच होते.
हम्म.
जरांगे पाटलांच्या सोशल मीडियाने ट्रोल केलं म्हणून तुम्ही म्हणता, मग अगोदर तर ट्रोल तुम्ही केलं ना.
हम्म. हम्म.
तुम्ही काही मग देवेंद्र फडणवीसांना अतिशय खालच्या पातळीवरती, अतिशय लज्जास्पद त्यांच्यावरती, त्यांच्या सौभाग्यवतीवरती, त्यांच्या एकूणच सगळ्या कारकिर्दीवरती सगळ्यात जास्त ट्रोल कोणी केलं?
हम्म.
हम्म.
सगळ्यात अगोदर ट्रोल कोणी केलं? पंकजाताई मुंडेंच्या ह्याच यांनी केलं. आणि आता ज्यावेळेस तुम्ही मंत्री झाला, हे झाला की लगेच लक्ष्मीनारायणाचा जोडा अमुक टमुक तुम्ही टाकता, आत्ता टाकता होय. अरे ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला सरकार गेलं तर आमच्यासारख्या माणसांवरती तीस तीस गुन्हे दाखल झाले मविआ सरकारकडनं, म वि आ कडनं तीस तीस गुन्हे दाखल केले.
हम्म. हम्म.
त्यावेळेस यांचे लाडके भाऊ उद्धव ठाकरे साहेब होते.
हम्म.
हे तिथं म्हणले ना, भाषणात म्हणले माझे बंधू कोण? उद्धव साहेब ठाकरे. मग त्यावेळेस त्यांचे बंधू उद्धव साहेब ठाकरे होते. उद्धव साहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब आमच्यावर तीस तीस गुन्हे दाखल करत होते. मग आम्ही त्यावेळेस सुद्धा फडणवीस साहेबांची साथ नाही सोडली, आम्ही फडणवीस साहेबांबरोबरच होतो.
हम्म. हम्म.
मग आता आम्ही न्याय फक्त फडणवीस साहेबांनाच मागणार आहे, आम्ही यांच्याकडे न्याय नाही मागणार. अजितदादांना एकदा जाऊन भेटू, मायबाप न्याय द्या, बरं का.
तुम्ही जे म्हणत होता की Dhananjay Munde मंत्री झाले तर तपास निष्पक्षपणे होऊ शकत नाही.
होणार नाही हे माझं नाही म्हणणं, प्रकाश सोळंकेंचं म्हणणं आहे.
हम्म.
ते पाचव्या टर्मचे आमदार आहेत, राष्ट्र.